मैत्रिणींनो, सकाळचा नाश्ता पोटभरीचा असावा आणि तितकाच तो हेल्दी असावा. नाश्त्यामध्ये म्हटलं तर हजारो प्रकार आहेत, वेगवेगळे पदार्थ आहेत, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनुसार ते बनवत पण असतात. सकाळचा नाश्ता म्हटलं की शिरा, पोहे, उपीट आठवतं, परंतु तोच नाश्ता करायचा नेहमी कंटाळा येतो. प्रत्येक वेळी नवीन काय नाश्त्याला बनवायचं सुचत नाही आणि तितकीच घाई गडबड असेल तर तेवढा विचार करायला वेळही पुरत नाही. एक दिवस अगोदर पूर्वतयारी जर असेल तर असे डोस्याचे प्रकार वेगवेगळे बनवताही येतात. आणि डोसा म्हटलं की मार्केटचा डोसा आठवतो, तो कुरकुरीत झाला तर सर्वांना तो आवडतो. आता त्यासाठी मी हे डाळ आणि तांदूळ सकाळी भिजत घातलेले बघा आणि 7 ते 8 तास भिजल्यानंतर ते रात्री मी छान असं त्याचं बॅटर बनवून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान आपल्याला हे दळून घ्यायचे आहेत. आता डाळ वाटीचं प्रमाण जर म्हटलं तर मी 3 वाटी तांदूळ घेतला तर त्यासाठी 1 वाटी उडीद डाळ वापरते. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेलं 3:1 असं प्रमाण मी घेते. थोडं थोडं पाणी घालून हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही आणि सर्व डाळ तांदूळ जे भिजवलेले आहे त्याचं वाटण करून घेते. डोसा बनवत असताना प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवत असते. कधी कधी त्यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी मिक्स करून मिश्र डाळींचा डोसा बनवते. आज कोणत्याही डाळी त्यामध्ये मिक्स केलेले नाहीत, फक्त उडीद डाळ आणि तांदूळ एवढंच त्यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि थोडेसे मेथीदाणे घातलेले आणि ते छान असं 7 ते 8 तासासाठी भिजलं. त्यानंतर थोडंसं पाणी घालून छान असं त्याचं वाटण करून घेतलं. आता आपल्याला हे 8 ते 9 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. उन्हाळा जर असेल तर ते 7 ते 8 तासामध्ये छान असं फुलून येतं, परंतु थोडंसं पावसाचं वातावरण आहे, थोडंसं हवेमध्ये गारवा आहे, त्यामुळे हे 10 ते 12 तास लागलेले आहेत बघा छान असं फुलून येण्यासाठी. मी काल 5 वाजता हे बारीक करण्यासाठी घेतलेलं आणि आता सकाळी डब्यासाठी जर बनवायचं म्हटलं तर 10-12 तास झालेले आहेत आणि छान असं फुलून आलेलं आहे बघा. सकाळी मी डब्यासाठी जे डोसे बनवले त्याचा व्हिडिओ बनवला नाही आणि कारण कॅमेरासमोर सकाळची घाई गडबड. आणि हे बघा मी डोसे बनवून मुलांच्या डब्यामध्ये दिलेले, एवढं पीठ शिल्लक राहिलेलं आणि त्यातील थोडंसं पीठ मी साईडला घेतलेलं आहे. आता मी डोसे बनवायला घेत आहे. सकाळी मी बनवले डोसे, परंतु त्याचा व्हिडिओ बनवला नव्हता, कारण सकाळी माहीत आहे सकाळी ऑफिसचा डबा असतो, शाळेचा डबा असतो आणि एवढी गडबड असते आणि त्यामुळे कोणतीही रेसिपी सकाळी घाई गडबडीत तेवढी शूट करता येत नाही. माझ्या घरी डोसा असला की नाश्त्यापासून ते संध्याकाळपर्यंत मुलांना आवडतात आणि मी थोडंसं जास्तच बनवते, कारण मुलांना आवडतं म्हटल्यानंतर जेवढं पीठ गरजेचं आहे तेवढं काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये पाणी घालायची आता गरज नाही. वाटलं तर थोडंसं पीठ सैलसर करण्यासाठी पाणी घालू शकता, परंतु त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. एवढं सैलसर आपल्याला डोसे बनवण्यासाठी पीठ गरजेचं आहे. जास्त जर पातळ झालं तर डोसे मऊ होतात. तुम्हाला मऊ जर बनवायचे असतील तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता.
तवा गरम करण्यासाठी ठेवला. तुम्ही नॉनस्टिकचा, तुम्ही जो आंबोळीसाठी किंवा डोश्यासाठी जो तवा वापरता तो त्या तुम्ही ठेवू शकता. हा जो आहे तो भिडाचा तवा आहे आणि तुम्ही गॅसवरती ठेवलेला आहे. तवा थोडासा गरम झाला की मी कांद्याचं टरफल जे असतं त्याच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही नारळाची जी शेंडी असते तर त्या केसर जे आहे त्या केसरानंसुद्धा तेल लावून घेऊ शकता. थोडंसं पाणी शिंपडलं, पुन्हा तवा छान असा पुसून घ्यायचा आहे. आणि हा खूप वर्षापूर्वीचा तवा आहे आणि नेहमी वापरून वापरून ना तवा छान असा नॉनस्टिकसारखा झालेला आहे. डोसे छान बनतात, तव्याला चिटकत नाहीत. तुम्हाला मी डोसा बनवून दाखवते. थोडंसं तेल पुसून पाण्याचा हपका मारून तवा छान असा पुसून घेतला आणि पळीमध्ये अशा पद्धतीने मिश्रण घेऊन सर्व बाजूने एकसारखं पसरून घ्यायचं आहे. मग तुम्हाला जसे आवडतात जाड पातळ तसे त्या पद्धतीने हे बॅटर छान असं पसरून घ्यायचं आहे. डोसा छान असा पसरून झाला की थोडंसं झाकण ठेवून वाफ द्यायची, म्हणजे दोन्ही बाजूने डोसा छान असा भाजला जातो. मीडियम फ्लेमवरती 1 मिनिटासाठी छान अशी वाफ दिली आणि नंतर झाकण काढलेलं आहे. हे बघा, आणि वरून थोडंसं तूप लावलेलं आहे. डोसे शक्यतो मी ज्यावेळी बनवते त्यावेळी थोडंसं वरून तूप लावते. मग तूप, तेल, बटर तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने वरून थोडंसं लावून घ्यायचं. डोसा ज्यावेळी भाजला जातो त्यावेळी तव्यापासून अलगद आपोआप साईडला होतो आणि त्याच्या कडा अशा तुम्हाला साईडनं आपोआप सुटलेल्या दिसतात. आणि जोपर्यंत डोस्याच्या कडा जर रिकामा होत नाही तोपर्यंत डोस्याची बाजू पलटायची नाही. हे बघा, जसं छान असा कुरकुरीत होईल तसं तसं डोसा अलगद तव्यापासून साईडला होतो. मला कुरकुरीत बनवायचा आहे तर लो फ्लेमवरती छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. आणि डोस्याचा रंग मार्केटसारखा जर हवा असेल तर ज्यावेळी आपण डाळ तांदूळ भिजत घालतो ना त्यावेळी 2 चमचे उडीद डाळ आणि 2 चमचे हरभरा डाळ भिजत घालायची. त्यामुळे डोशाला रंग जो आहे तो छान खूप मार्केटसारखा असा सुरेख येतो. मी म्हणजे ह्याची हरभऱ्याची डाळ किंवा तुरीची डाळ घातली नव्हती, त्यामुळे तुम्हाला रंग थोडासा मार्केटसारखा दिसत नसेल, परंतु हे डोसे पण छान असे कुरकुरीत होतात. हे बघा, डोसा अलगद साईडला झालेला आहे आणि छान असा कुरकुरीत झालेला आहे. असे क्रिस्पी डोसे जर असतील तर मार्केटसारखा डोसा घरीच बनवता आला तर पोटभरीचा नाश्ता हा होऊन जातो. मी जास्त डोसे बनवले नव्हते, कारण म्हटलं ना की मुलं स्कूलमध्ये गेलेली आणि मला नाश्त्यासाठी डोसा बनवायचा होता. मी 2 डोसे बनवलेले, त्याचा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे आणि कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. या पद्धतीने नक्की बनवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.